मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सोलापूर युनिव्हर्सिटी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाचे P H D entrance test दोन हजार चोवीसचे ॲप्लिकेशन तुम्ही भरले होते ऑनलाईन पद्धतीने. आता ही परीक्षा पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. या परीक्षेची तयारी व्हावी यासाठी तुम्हाला मॉक टेस्टसुद्धा दिनांक पंचवीस आणि सव्वीस जुलै म्हणजे काल आणि आज या दोन दिवसामध्ये ऑर्गनाईज केले होते, आयोजित केले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही मॉक टेस्ट दिली असेल. मॉक टेस्ट देण्यामागं विद्यापीठाचं कारण होतं, उद्देश होता की ही परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला होणारी परीक्षा कशी असणार, त्या परीक्षेचा इंटरफेस कसा असणार, काय काय गोष्टी तुम्हाला त्या, अ, स्क्रीनवर दिसतात, तर याची थोडीशी तयारी व्हावी किंवा तुम्ही अवेअर व्हावे, तुम्हाला ही माहिती समजावी याच्यासाठी विद-, अ, विद्यापीठाने हे मॉक टेस्ट आयोजित केली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही मॉक टेस्ट दिली असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मॉक टेस्ट दिली नसेल. ज्यांनी दिली नसेल त्यांचे कारणं वेगवेगळे आहेत, म्हणजे लॉग इनच झालं नाही किंवा एकदा लॉग इन झालं पुन्हा त्याच्यामध्ये एंट्रीच मिळाली नाही, प्रश्न सॉल्व करताच आले नाही, लँग्वेज एकच होती, प्रश्न एवढेच होते, टाईम एवढाच होता, त्यानंतर फुल स्क्रीन एक्झिटेड असं त्या तुमच्या स्क्रीनवर येत होतं, असे बरेच प्रॉब्लेम होते. तर मित्रांनो एक सांगू इच्छितो की ज्यांनी ही परीक्षा दिली नाही तर त्या विद्यार्थ्यांना देखील P H D entrance test देता येणार आहे, कारण मॉक टेस्टसाठी कुठलेही मार्क नव्हते, तर ही फक्त तुम्हाला तयारी व्हावी याच्यासाठी ती ऑर्गनाईज केली होती. मात्र परीक्षेला तुम्हाला व्यवस्थित बसायचं आहे. ज्या काही प्रॉब्लेम्स किंवा समस्या आज आलेल्या आहेत त्या फायनल एक्झामला येणार नाहीत याची पुरेपूर काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण वेळेचं बंधन आहे आणि त्या वेळेमध्ये जर तुमची परीक्षा झाली नाही तर मात्र तुम्हाला असिस्ट करायला फिजिकली कोणी प्रेझेंट नाही आहे. तुम्ही विद्यापीठाला कॉल कराल, मेसेज कराल, ईमेल कराल, ते सगळं शक म्हणजे मान्य आहे, परंतु त्याला रिप्लाय किती वेळात भेटेल, ते पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट होईल का याची मात्र शाश्वती नाही आहे. म्हणून आपल्याच बाजूने आपण व्यवस्थित तयारी करावी आणि ही परीक्षा द्यावी. मित्रांनो, ही जी एक्झाम आहे P H D entrance test online पद्धतीने जी होणार आहे, ही परीक्षा देत असताना काय काय काळजी आपण घ्यायची आहे ते आपण थोडक्यात एक एक पॉईंट बघूया. तर बघा, तुम्ही जर मोबाईल यूज करणार असाल किंवा लॅपटॉप यूज करणार असाल तर तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉप हा फुल्ली चार्ज असावा.
त्यानंतर त्या मोबाईलला किंवा लॅपटॉपला व्यवस्थित आणि स्टेबल रेंज मिळेल, नेटवर्क मिळेल याच पद्धतीने आपण त्या ठिकाणी बसलं पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळा रेंज मिळत नाही, मग आपण मोबाईल किंवा लॅपटॉप घेऊन इकडे तिकडे जात असतो. तर असं करू नका. ज्या ठिकाणी चांगली रेंज मिळेल, नेटवर्क मिळेल त्या ठिकाणी स्टेबल होऊन तुम्ही त्या ठिकाणी बसलं पाहिजे. आता ईमेलवर तुमचा युजर I D आणि पासवर्ड पाठवला जाणार आहे, त्याचा उपयोग करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. स्क्रीनवर जे काही प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत ते व्यवस्थित तुम्हाला बघायचे आहेत आणि ते सॉल्व्ह करायचे आहेत. सॉल्व्ह केल्यानंतर जेव्हा सर्व प्रश्न तुमचे होतील त्यावेळेस सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही डेस्कटॉप किंवा कम्प्युटरवर परीक्षा देणार असाल तर तुमच्या कम्प्युटरला वेब कॅमेरा आणि मायक्रोफोन असणं अतिशय आवश्यक आहे. आता बघा, ही परीक्षा ऑनलाईन आहे, घरी बसून तुम्ही परीक्षा देऊ शकणार आहात. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जे आहेत म्हणजे मोबाईल, लॅपटॉप किंवा डेस्कटॉप किंवा कॉम्प्युटर यावर तुम्ही ही परीक्षा देणार आहात. तर परीक्षा देत असताना प्रॉक्टर्ड मेथडमध्ये ही परीक्षा होणार आहे. म्हणजे जो काही वेब कॅमेरा आहे, तुमच्या मोबाईलचा कॅमेरा असेल किंवा कॉम्प्युटरचा वेब कॅमेरा असेल, तर ह्या कॅमेराच्या थ्रू तुमच्यावर कंट्रोल ठेवलं जाणार आहे किंवा लक्ष ठेवलं जाणार आहे. मग याच्यामध्ये जर तुम्ही चुकीच्या हालचाली करत असाल किंवा काही गडबड करत असाल तर तुम्ही त्या प्रॉक्टर्ड सिस्टीममध्ये अडकाल आणि तुम्हाला त्या परीक्षेतून बाहेर काढून दिलं जाईल. मग तुम्हाला जर परीक्षेतून बाहेर काढलं तर पुन्हा तुम्हाला एंट्री त्या ठिकाणी मिळणार नाही, म्हणजे यामध्ये तुमचं नुकसान आहे. त्याच्यामुळे चुकीचा जो काही हालचाली आहेत त्या करू नका किंवा गैरप्रकार करण्याचा प्रयत्न करू नका. जे काही अभ्यास तुम्ही केलेला आहे त्या पद्धतीने प्रामाणिकपणाने ही परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. आता डेस्कटॉप जर तुम्ही वापरणार असाल तर लाईट जाणार नाही किंवा त्याचा काहीतरी बॅकअप तुमच्याकडे असेल, म्हणजे वीज खंडित होणार नाही आणि तुमचा कॉम्प्युटर बंद होणार नाही, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. वेब ब्राउझर जे आहेत जे तुम्ही यूज करणार आहात तर वेब ब्राउझर हे अपडेट करून ठेवा. त्याच पद्धतीने मोबाईलचा जो काही डेस्कटॉप मोड आहे तोही तुम्ही ऑन करून ठेवा. हालचाली मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे हालचाली कुठल्याही करू नका. पेपर वन जो आहे हा मॉर्निंग सेक्शनमध्ये आहे असं विद्यापीठाच्या त्या चार्टमध्ये त्यांनी टाइमटेबलमध्ये दिलेलं आहे. तर आफ्टरनून किंवा दुपारी पेपर टू होणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त विषयामध्ये फॉर्म भरला असेल तर पहिल्याच दिवशी पेपर वन आणि पेपर टू हा एक विषय होईल आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या विषयाचा फक्त पेपर टू होणार आहे. पेपर वन हा दोघं पेपरसाठी कन्सिडर ते करणार आहेत.
परीक्षा चालू असताना वेगवेगळ्या ज्या विंडोज आहेत त्या तुम्हाला ओपन करायच्या नाही आहेत. असं जर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक विंडो चालू आहे आपली परीक्षेची, प्रॉक्टर सिस्टीम आहे, तुम्हाला ते ओपन करता येणार नाही, पण तरीही बळजबरी करण्याचा प्रयत्न तुम्ही जर केला तर तुम्हाला त्या परीक्षेतून बाहेर काढलं जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टींचा व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीससाठी ॲपिअर व्हा. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.